नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू आपल्या इतिहासाचे सार स्वतःच्या. तर आपण या विश्वाच्या अतिशय बुद्धिमान व्यवस्थेमध्ये राहत आहोत. हे व्यवस्था ही दैवी आणि अतिशय सुंदर सिस्टीम आहे. इथं घडणारी प्रत्येक घटना योगायोग किंवा अपघात नसते. आपल्यासमोर जे जे आलंय, जे जे घडलं आणि जे जे आपण फेस करतोय, ज्यातून जात आहोत, हे असंच घडणार होतं. त्यामुळे तर आपण आत्ता इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आपल्या आयुष्यातील काही वाईट दिवस, वाईट काळ, तुटलेली स्वप्न, आपलं आजारपण, वाईट घटना, काही अपघात, हे सगळं असंच घडणार होतं. तेव्हा या घटनांचा विचार वारंवार करण्यापेक्षा त्या आपण स्वीकारूया, त्यांना आदर देऊ, त्यांचा भूतकाळातील गोष्टींचा चांगला विचार करू, आपण परीक्षक बनून त्या घटना स्वीकारू आणि अनुभव म्हणून पुढच्या गोष्ट जीवनामध्ये त्याचा वापर करू, परीक्षक बनू. तेव्हाच आपण आध्यात्मिकदृष्ट्या एक पाऊल पुढे जाणार आहोत आणि यातनं शिकूयात आपण.